घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या रोजच्या जीवनात कळत नकळत काही चुका होत असतात. त्यातलीच एक म्हणजे नकळत झालेला अन्नाचा अपमान. आपल्या ध्यानीमनी नसताना पण अशा काही गोष्टी आपल्या हातून घडतात आणि त्यांचा परिणाम किती वाईट होतो हे आपल्या लक्षात येत नाही. अशा चुका टाळण्यासाठी काय करावे आणि काय करू नये हे आपण बघू. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो तेव्हा नको ते विषय काढून वाद सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे जेवण करू द्या. पोटाला हवं तेवढंच ताटात वाढून घ्या. विनाकारण जास्त वाढून अन्न वाया घालवू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती किंवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यामुळे जेवण करणाऱ्या व्यक्तीचं ताट ओढून घेऊ नये. जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावती ठेवावी. काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्यासाठीची प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी व्यक्ती त्यांचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत ठेवावे. म्हणून अन्नपूर्णा मातेचा आदर करावा. ताटातील अन्न वाया घालवणे, टाकून देणे हे देखील पापच आहे. अन्नाचा आदर करा व जे ताटात वाढलेले असेल त्याला कधीच नाव ठेवू नका.